निवडणुकीचं वातावरण चांगलंच गरम झालेलं असतानाच उद्धव ठाकरे आणि इतर सर्वांचेच राजकीय दौरे मात्र सुरू आहेत. प्रचार सभाही चांगल्याच जोरदार रंगत असतानाच या ठिकाणी उद्धव ठाकरेंना एकटं पाडण्यासाठी संपूर्ण खेळी खेळली जाते. उद्धव ठाकरे कुठे सापडतात का याची सुद्धा तपासणी जोरदार सुरू आहे. उद्धव ठाकरे वणी या ठिकाणी हेलिकॉप्टरने उतरले आणि अचानक कार्यकर्त्यांऐवजी अधिकाऱ्यांचा स्क्वॉडच आपल्याला बघायला मिळाला. आधी अधिकारी अचानक त्या ठिकाणी आल्याने उद्धव ठाकरे चांगले संतापले. उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलेल्या बॅगाची तपासणी करण्याची त्यांनी मागणी केली. उद्धव ठाकरेंनी बॅग तपासायला मंजुरी दिली, मात्र त्या अधिकाऱ्यांना चांगलाच घाम फुटला होता. नक्की काय घडलं, उद्धव ठाकरेंनी स्वतःच व्हिडिओ काढलाय.
पाहिजे. हा, तिकडे तुम्ही शेपूट नाही घालायची. हा मी हा व्हिडिओ मी रिलीज करतोय. ठीक आहे, तपासा बॅग माझी. बॅग रिकवर आहे.
धन्यवाद साहेब.
माझा युरिन पॉट पण तपासा जरा बाजूला. ए, बीच में मत आओ. जरा बाजू. हा,
साहेब उघडा ना.
हा, उघडा ना आता. बॅग उघडली तर हे पण उघडायला काय?
काय उघडायचं ते उघडा, नंतर मी उघडतो तुम्हाला.
आता उद्या नागपूरला दिसणार का तुम्ही? नागपूरला येतात ते.
साहेब, माझी ड्युटी वणीपुरती मर्यादित आहे.
नाही, तुमची ड्युटी आहे, बरोबर आहे. हं. झाला. खालून पण बघा.
ते कुठल्या नोकरीत आहेत, कुठल्या शासकीय नोकरीत आहेत बघून घ्या.
नाही साहेब, धन्यवाद साहेब.
हा, ते पण उघडा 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 उघडा. काय पाहिजे असेल तर घ्या, तुम्हाला पण तहान लागली असेल, पण तुम्ही पण माणसं आहात. फ्युएलची टाकी वगैरे काय?
नाही साहेब, धन्यवाद साहेब.
ठीक आहे. मला मोदी आणि अमित शहाचा बॅग तपासण्याचा व्हिडिओ पाहिजे हा, एक तरी.
हो साहेब, नक्की साहेब.
हा, तुझं काय रे कॅमेरा दादा, तुझं नाव काय? नाव काय सांग ना. माझं नाव उद्धव ठाकरे, तुझं नाव काय?
विजय पटले.
हा, विजय पटले.
विजय पटले. पटले.
कुठे अं, राहता?
M P.
M P.
MP गुजरातचे नाहीत ना?
Hindi sir.
हा, चला, म्हणजे महाराष्ट्रात तपासायला पण बाहेरच्या राज्यातली माणसं आहेत.
याबाबत आपल्या प्रतिक्रिया कळवा व चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.